सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा, त्यांना संतुष्ट करण्याचा आणि त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा पवित्र काळ. या काळामध्ये विशेष देवताचे सुद्धा पूजन केले जाते. चला पाहूया आपण कोणत्या देवतेची पूजा पितृपक्षात केली जाते आणि का का केली जाते. प्रथम श्री विष्णू भगवान. पितृलोकाचे अधिपती म्हणून विष्णू भगवानाची पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. गयेमध्ये विष्णुपद तीर्थावर श्राद्ध केल्यास पितरांना मोक्ष मिळतो असं गरुड पुराणात वर्णन केलेलं आहे. गया म्हणजे मातृगया, तिथं विष्णूचं विष्णुपद आहे. पितृपक्षात विष्णू सहस्रनाम, विष्णू स्तोत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपावा. तुलसीपत्र, अक्षता आणि तूप अर्पण करावे. दुसरे देव आहेत सूर्यनारायण. पितरांना तेज आणि पोषण देणारे सूर्य आहेत. त्यामुळे दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य देणे आवश्यक आहे. तसं तर 12ही महिने म्हणजे आपण देऊ शकतो. एखाद्या वेळेस आपल्याला काही कारणामुळं नाही जमलं, पक्ष पंधरवाड्यात तर डेली अर्घ्य द्यायचं अत्यंत फलदायक असं मानलेलं आहे. काय करायचं की आपण एक तांब्या घ्यायचा, पितळाचा का किंवा तांब्याचा. त्या तांब्यामध्ये जलामध्ये आपण जल घ्यायचं, त्याच्यामध्ये गंगेचं जल थोडं मिक्स करायचं. लाल फूल, तांदूळ, कुशा टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. ओम सूर्याय नमः किंवा आदित्य हृदय स्तोत्र म्हणणे अत्यंत शुभ असं मानले जातं. तर कुशा हे गवतासारखा एक भाग आहे, गवताचाच प्रकार आहे, ते शुभ असं मानलेलं आहे. पक्ष पंधरवाड्यामध्ये पवित्र मानलेलं आहे त्याला. तिसरं दैवत आहे आपलं यमदेव, मृत्यूचे देव आणि पितरांचे संदेशवाहक म्हणून यमराजाची अर्चना पितृपक्षात केली जाते. यमदेवाला प्रसन्न केल्याने आपली श्राद्धक्रिया पितरापर्यंत पोहोचते असे अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. दक्षिणेकडे तोंड करून तिळाचे अर्घ्य द्यावे आणि ओम यमाय नमः मंत्र म्हणावा. याशिवाय अजून गंगामातेला सुद्धा पक्ष पंधरवाड्यात अत्यंत शुभ मानलेला आहे. या काळात विशेष मानसुद्धा आहे, कारण गंगाजलाशिवाय तर्पण पूर्ण मानले जात नाही. त्याच्यानंतर अग्निदेवाचे देखील पूजन अर्चना केले जाते. कारण काय तर अग्निमार्फत पितरांना अन्न पोहोचते असं आपलं अध्यात्म सांगतं. श्राद्ध काळात या सर्व देवताची अर्चना केल्याने पित्र संतुष्ट होतात आणि कुटुंबावर त्यांचे आशीर्वाद कायम राहतात असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. पितृपक्षामध्ये विष्णू सहस्रनाम, गायत्री जप किंवा ओम नमो भगवते हे आधीच सांगितलेलं आहे. या मंत्रसुद्धा आपण जपावा पक्ष पंधरवाड्यात, अत्यंत फलदायक असं आहे.
ह्याच्यानंतर काय आहेत फायदे? ह्या तीन देवतेची आपण Archana केल्यानंतर काय फायदे होतात? आपलं आयुष्य वाढतं. यमाची पूजा केल्याने अकाल मृत्यू टळतो असं आपलं अध्यात्म सांगतं. पापक्षय होतो. पापक्षय मी आधीच सांगितलेलं आहे. पापक्षय म्हणजे ह्या जन्माचे तर पाप नष्ट होतात, मागच्या जन्माचे सुद्धा पाप नष्ट होतात. यम अर्चनेतून केलेल्या प्रार्थनेने जन्ममरणाच्या चक्रातून मुक्तीसुद्धा मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितरांचे तृप्तीकरण होते, म्हणजे पित्र संतुष्ट होतात. सूर्याला अर्घ्य दिल्यास पितरांना तेज आणि पोषण मिळतं. मोक्षप्राप्ती, आता श्री विष्णूचं आपण पूजा Archana केल्यामुळे मोक्षप्राप्ती होते. विष्णू हे पितृलोकाचे अधिपती आहेत, त्यांची पूजा केल्यास पितरांना मोक्ष मिळतो. कुटुंबामध्ये शांती, विष्णू अर्चनेमुळे कुटुंबात आनंद, एकता, समृद्धी येते. सर्व पापाचे क्षालन होतं. गरुड पुराणानुसार तर असं सांगितलेलं की विष्णू अर्चनेमुळे श्राद्ध पक्षात ह्या पक्ष पंधरवड्यात केलेले अर्पण अत्यंत फलदायक आहे. पित्र प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. कुटुंबावर संकटे येत नाहीत. आरोग्य, सुख, शांती आणि समृद्धी मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृदोष कमी होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आजकाल प्रत्येकाला काही ना काही अडचणी ज्या संसारामध्ये, प्रपंचामध्ये येतात, पितृदोषामुळे येतात. पक्ष पंधरवाड्यामध्ये आपण हे तीन देवतेचे पूजा Archana करावी आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद घ्यावा. यम अर्चनेमुळे अकाल मृत्यू टळतो आणि पितराचा आशीर्वाद लाभतो. विष्णू अर्चनेमुळे काय होतं? पितृदोष दूर होतो आणि पित्र सुखी होतात. म्हणजे मी एका छोट्या छोट्या वाक्यात सांगितलेलं आहे की तिन्ही देवताचं, सूर्यदेवतेच्या अर्चनेमुळे पित्र प्रसन्न होतात, आपल्या घरात आनंद येतो, असं मी छोट्या छोट्या एका एका वाक्यात मी सांगितलेलं आहे. ह्या तीन देवताची पूजा पक्ष पंधरवड्यात शुभ मानलेली आहे आणि ही करावी. 15 दिवसामध्ये, 15 दिवसाचा कालावधी असतो हा पक्ष पंधरवाडा. 15 दिवसामधून आपण आपल्याला जेव्हा वेळ आहे तेव्हा ह्या एक दिवस, 2 दिवस जेवढा वेळ आहे त्या दिवशी आपण हे तिन्ही देवतेची, सूर्यदेवता, विष्णू देवता आणि यमदेवतेची पूजा Archana अवश्य करावी. पक्ष पंधरवाड्यामध्ये अत्यंत फलदायक असं मानलेली आहे. त्याच्यामुळे पित्र आपले संतुष्ट होतात, आपल्याला आशीर्वाद मिळतो, आपल्या घरामध्ये आनंद येतो, सुख येते, समृद्धी येते, संकटे जातात, सुख शांतीसुद्धा आपल्याला, मनोकामनासुद्धा आपली असली तर तीसुद्धा पूर्ण होते. आपल्या संस्कृतीच्या या पवित्र परंपरेतून केलेले अर्पण पितरांच्या चरणी समर्पित. माझा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.